तुमच्या गाडीची नंबर प्लेट अजूनही जुनी आहे का? थांबा, घाई करू नका, कारण महाराष्ट्र सरकारने तुम्हाला आणखी एक मोठी संधी दिली आहे. HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स बद्दल एक सुपर महत्वाची अपडेट आली आहे. ही बातमी ऐकली नाही तर तुम्हाला 1000 रुपये दंड भरावा लागू शकतो. तर चला जाणून घेऊया की HSRP नेमकं आहे काय आणि तुम्हाला काय करायचं आहे. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. मित्रांनो, जर तुमची गाडी 1 एप्रिल 2019 पूर्वी रजिस्टर झाली असेल तर लक्ष द्या, महाराष्ट्र परिवहन विभागाने HSRP number plate लावण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. आता तुम्हाला 30 जून 2025 पर्यंत वेळ आहे. याआधी ही मुदत 31 मार्च आणि नंतर 30 एप्रिल 2025 होती, पण अनेकांच्या गाड्या अजूनही HSRP लागलेली नाही. राज्यात सुमारे 2.1 कोटी गाड्यांपैकी 1.62 कोटी दुचाकी आणि 33 लाख चार चाक्यांना अजूनही नव्या प्लेट्स लागायच्या आहे. परंतु हे HSRP म्हणजे नेमकं काय? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP ही एक खास नंबर प्लेट आहे जी तुमच्या गाडीला सुरक्षित आणि कायदेशीर बनवते. यामुळे गाडी चोरी, बनावट नंबर प्लेट्स यांसारख्या गुन्ह्यांना आळा बसेल. ही प्लेट आहे तरी कशी? यात लेझर कोड आहे. प्रत्येक प्लेटवर एक युनिक 7 अंकी कोड असतो. मग होलोग्राम आहे. बनावट प्लेट्स टाळण्यासाठी खास Chromium Hologram आहे. मग IND mark सुद्धा आहे. रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्मवर IND लिहिलेलं असतं. स्पॅन लॉक म्हणजेच प्लेट काढता येत नाही व पुन्हा वापरताही येत नाही. पण याची गरज काय आहे? ही प्लेट सरकारने अनिवार्य केल्या आहेत, कारण त्या गाड्यांना मागोवा घेण्यास मदत करतात. जर तुम्ही मुदतीनंतर जुन्या किंवा बेफायदा प्लेट्स वापरल्या तर 1000 रुपये दंड भरावा लागेल. मित्रांनो, HSRP लावणं खूप सोपं आहे. जसं की तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता महाराष्ट्र परिवहन विभागाच्या वेबसाईटवर आणि अपॉइंटमेंट बुक करू शकता. मग अधिकृत वेंडर, फक्त VAHAN Portal वर नोंदणीकृत वेंडर्सकडून प्लेट घ्या. मग खर्च किती लागेल? दुचाकीसाठी 531 रुपये आणि चार चाकीसाठी 871 रुपये लागतील, GST आणि स्पॅनलॉकसह. झोननुसार वेंडर असेल. राज्यात 3 वेंडर्स आहेत: Rosmerta Safety System, Real Mazon India आणि FTA HSRP solution. परिवहन विभागाने सांगितले की जर जूनपर्यंत सर्व गाड्यांना HSRP लागल्या नाहीत तर आणखी मुदत वाढ मिळू शकते. पण मित्रांनो, आता वाट कसली पाहायची? आता अपॉइंटमेंट बुक करा आणि हो, तुमच्या गाडी डीलर किंवा स्थानिक RTOशी संपर्क साधूनही तुम्ही माहिती मिळवू शकता. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओकरिता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.